नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आले एक हजार तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पासष्ट रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार नऊशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधू सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, आवक आलेली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली पाचशे एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली सातशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे एल ए मध्यम स्टेपल, आवक आली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार तीनशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.